Good morning guys, welcome to new vlog. आता कुकर लावते. रात्री हर्ष व्लॉग एडिट करता करता खूप लेट झाला होता, त्याच्यामुळे तो लेट उठला आहे. नाश्ता वगैरे सगळा आमचा लोकांचा झाला, त्याचा एकट्याचाच राहिला. आता काय जेवणाची तयारी,
आणि जेवणात काय?
डाळ भात,
बॅक टू डाळ भात गाईस.
बॅक टू डाळ भात.
काल रात्री ऍक्च्युली खूप सारा पाऊस पडत होता फ्रेंड्स, तुम्ही थोडीशी क्लिप्स बघितले. गेलो असो ना, पाऊस हलका फुलका आहे, बाहेर फिरून आलो असतो. तुझ्यासाठी रेनकोट घेतला असता.
काय कुठे जाणार आहे पावसातून?
मार्वेला गेलो असतो, मलाड मार्वेच्या इथे थोडं मस्तपैकी पाऊस वगैरे आहे, नदी म्हणजे थोडंसं पाणी गिनी साईड आहे. काय काय बेटा, आत्तीचा फोन आहे, बोला बोला. त्यासाठी रेनकोट घेऊन येतो भाव्यासाठी बाहेर जाऊन. Time for breakfast. ठीक आहे, पराठे.
ब्रेकफास्ट
हा थालीपीठ, थालीपीठचा आपण एक छोटासा घास. कुठे पळाली कुठं पळाली कुठं पळाली कुठं पळाली? हे घे. झालं, एक छोटा घास. कसं पकडू हिला आता? लोणचं लावलं आपण, लोणचं लावलं तेव्हा खाल्लं त्याने. डबा घेऊन ये बतूक, डबा आण, शेव घ्यायचे मला. आजकाल पहिल्यासारखं काम नाही ऐकत ते. त्याच्यासोबतच आपली आली कॉफी.
तिच्याकडे बघा ना,
परत घरी आलो फ्रेंड्स आपण. वरती एवढंच केलं, हलका फुलका पाऊस होता. घरी येऊन बघतो आता काय हे भाव्याचं जेवण बनतंय रेडी. पूजा काय काय त्यामध्ये?
मूग डाळ आहे, राईस आणि काजू बदाम. बघ बघ,
आजी जाऊन येते बेटा उद्या लगेच, उद्या जाऊन येईल आजी. काल रात्री सारखंच फ्रेंड्स सेम आपण खिडकीमध्ये आलो, बघतोय तर काय तर पाऊस बघा, हवा एकदम छान सुटली आहे. घरामध्ये बनतंय स्माइली. स्माइली बनवते की ते पोटॅटो वाला बाईट्स, पोटॅटो बाईट्स आपण खाऊया मस्तपैकी पावसात.
दोन्ही दोन्ही.
त्यानंतर मी चाललोय बाहेर, आपल्याला Bean Bag बघायची आहे, because आपला जो दुसरा चॅनल आहे जो स्टोरीजवाला, त्याच्यासाठी बस
जी गोष्ट जी गोष्ट ऑनलाईन भेटू शकेल त्या गोष्टीसाठी काही रिझन नसताना त्याला एवढ्या पावसामध्ये बाहेर जायचं.
ऑनलाईन ऑर्डर केली की उद्या येईल, परवा येईल, डिला होईल.
मग ठीक आहे ना, तेवढं तर पेशन्स असतात आपल्यामध्ये.
पेशन्स काढून काढूनच हे झालं ना.
आणि आजकालच्या या पावसामध्ये काय होतं आणि काय नाही काही माहित नाही, किती न्यूज येतात. कशाला ना आपण व्यवस्थित आपल्या घरात आपण व्यवस्थित हे, हे बघून घेऊ शकतो ना आनंद, त्याच्यात जाण्यासाठी उतरलंच पाहिजे असं काही नाही आहे.
ओके, तर आपण ऐकून घेतलं इकडच्या रहिवाशांचं काय म्हणणं आहे ते. चांगलं म्हणणं आहे, बट आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे. कॅमेरामॅन हर्षल गायकवाड सोबत रेसिडेन्स होते इकडचे पूजा गायकवाड, ऐकून घेतलं त्यांचं. पण आपण आता निघू मॉलमध्ये जाऊ. इकडचे मॉलचं नाव काय त्या?
नाही माहिती.
नाही.
हा, मग आता हे रहिवासी तेच बोलते की मला माहित नाही, मला माहित नाही, रागवल्यावरती तसंच बोलताय ते. ठीक आहे, आपण तो मॉल इकडेच आहे गोरेगावचा यार, इन ऑर्बिट का काय त्याचं नाव आहे, ओब्रॉय मॉल आहे, त्याच्यामध्ये आपण जाऊ. तिथे Bean Bag ऑफकोर्स भेटेल आपल्याला. का
कुठे Bean Bag आहे त्याच्यात?
मॉलमध्ये नाही भेटणार तुला वाटतं?
गुगल कर पहिला, कुठे तुला आसपास नियर बाय Bean Bag भेटेल.
हिचा बस चालला ना फ्रेंड, सिरियसली सांगतो, ही मला घरात आहे ना कुकून कसं असतं, कुकून फुलपाखरूचं बाळ असतं ना, ज्याला ह्याच्यात लपेटत असतं ते कापसाच्या, तसंही मला करून ठेवेल. मला बाहेर नाही निघू देणार ना, मला इथं बघू देईल ना तिथं, बस हिच्या अंडर असं ठेवेल ती मला असं बांधून. मराठीत काय बोलतात सर्वेलन्सला?
म्हणजे काय?
पूर्ण चोवीस तास नजर ठेवून निगराणीमध्ये ठेवेल.
निगराणी.
आज पाऊस आज तर आजची ताजा खबर फ्रेंड्स, पाऊस असल्यामुळे घरातील लोक बाहेर पडले नाही स्कूटी शिकण्यासाठी. आज पाऊस असल्यामुळे लोकांनी घराच्या बाहेर पाय ठेवला नाहीये. आज जोरदार पाऊस आहे गोरेगावमध्ये, त्याच्यामुळे लोकांनी खिडकीमध्ये बाहेर बघण्याशिवाय दुसरा काहीच केला नाहीये.
तुला माहिती आहे, तुला माहिती आहे मला पाऊस हा आवडत नाही.
अच्छा, आणि तुला माहिती आहे मला पाऊस किती आवडतो?
म्हणजे मला पाऊस बघायला आवडतो, मला पाऊस बघायला आवडतो, पण त्याच्यात आतमध्ये जाणं,
We are two different peoples. हा, बघ तुला पाऊस बघायला आवडतो.
तुला पाऊस अनुभवाय अनुभवायला आवडतो.
हा, तर थंडगार हवा, पाऊस आणि इथे गरम गरम हे बनतंय, ह्याचा सुगंध सुटलाय छानपैकी.
थांब, ते शिजवते आणि मग देते. थांब, शिजवते त्याला.
बस एकच गोष्ट आहे फ्रेंड्स की जर कुणीही बाहेर पावसात आहे ना त्याला काही त्रास व्हायला हवा आणि ना ते आजारी पडावं किंवा कोणी असं पावसात अडकून बसू नये, ही परिस्थिती असावी.
ए बघ, लागेल लागेल.
म्हणजे everyone should be free आणि सुरळीत चालावं सगळं. काय पाऊस असं छान तर वाटतोय, बट कुणाला त्रास नको त्या गोष्टीचा. तू का बेटा किती वेळा झालं बनवते, होते की नाही?
झाले अर्धे ते भा भाजून खाल्लं.
हे पण भाजते आता.
असंच टाइमपास खायला.
पावसाचं प्रमाण तर वाढतच चाललंय, वाढतच चाललंय.
खास नको.
पोचली ना
ठीक आहे, पाऊस आहे खूप आहे तिकडे पण पाऊस आहे. हा अडचण म्हणजे तेवढे तर जागा जाणार.
ती उचलून पूजा त्याच्यावरती ठेवता येईल.
तू उचलणार आहेस का?
मी उचलणार आहे, मी उचलेलं.
ती मला झाडू बिडू मारताना मला उचलायला लागेल.
सपोर्ट बघा फ्रेंड्स पूजाकडून. स्वतःच Bean Bag गुगलवरती चेक केले जवळपास कुठं भेटेल आणि स्वतःच त्यांना कॉल करून चेक पण करते की आता आहे का दुकान वगैरे उघडं.
हेलो हेलो, मैं गोरेगांव से बात कर रही हूँ. आप अवेलेबल है ना? स्टार्टिंग प्राइस क्या है Bean Bags के आपके यहाँ पे?
भी चालू आहे ना?
ओके, अभी चालू है क्या शॉप? ओके, कहाँ पे एक्चुअली ये गोरेगाव वेस्ट में मोतीलाल नगर पे कहाँ पे?
काय?
असा पाळणा येणार आहे उद्या.
अच्छा, हा पाळणा येणार आहे. ठीक आहे. तर आपल्याला बीन बॅगचा प्रॉब्लेम आहे, पण आपल्याला पाळणा ऑर्डर केलाय ऑलरेडी. करायला कोणतरी अभ्यास करायला बसला. That is shirt, that is cap. Cap कुठे? कॅप काय म्हणजे काय विचारायचं नाही तुला?
हा, याला बीन बॅग.
हा काय रे बेटा, मी मुद्दामून बघत नव्हतो. काय?
अरे इथे भेटते ना बा, अमेझॉन वरती आहे बाराशे रुपयाला, चौदाशे ला.
हा बेटा बोल, पुढे बोल ना बेटा. हा स्कूटी कुठे? स्कूटी कशी चालते? स्कूटी स्कूटी कशी चालते? <laughs> निघालोय फ्रेंड्स आपण Bean Bag घेण्यासाठी, पण पाऊस इतका आहे की एक पण ऑटो भेटत नाहीये, बुक होत नाही उबर वरतून पण. इथे पण पाणी जमा झालंय, पाऊस पण जास्त आहे. लकीली आपल्याला ऑटो भेटली फ्रेंड्स, थोड्या वेळ तिथे वेट करून.
तुम्हारा मेरा थोड़ी.
अरे सिक्स्टी थ्री झाले. उबर वरती एकशे दहा प्लस दाखवत होते, पण नॉर्मल ऑटो घेऊन आलो तर फक्त सिक्स्टी थ्री रुपीज झाले. आलो आपण इथे डॉल्फिन बीन बॅग्स मध्ये. आहे इथे Bean Bags तर आहेत.
ट्रिपल एक्सेल है.
अच्छा, त्याच्यामध्ये थोडंसं बॅकरेस्ट पण होतं. ये ये वाला इससे बड़ा है क्या? ये वाले से?
हाँ, ये बड़ा है.
Because त्याच्यामध्ये बॅकरेस्ट आहे.
बड़ा फोर एक्सेल.
हे ज्यादा साईज आहे. ही साईज जरा जास्तच मोठी होईल. ही प्रॉपर आपल्याला पाहिजे तशी आहे. तक जाएगा रेंज ये वाले का, ब्लू वाले का?
ये थाउजेंड सिक्स हंड्रेड.
वो जो आर्मी पैटर्न है वो कैमोफ्लेज का?
कॉटन है, कॉटन नहीं, कपड़े में.
अच्छा, कॉटन कपड़ा.
बैठिए, इस पे बैठिए.
अच्छा, ये अंदर जा रहा है. नाही, असं कपड्याचा कलर तर छान दिसतोय वाल्याचा. अजून दुसरे पण होते फुटबॉल टाईप वगैरे, बट जे ज्या गोष्टीसाठी आपल्याला हे पाहिजे ते स्टोरी टेलिंगवाला आपण जे चॅनल ओपन करतोय त्याच्यासाठीच हे खास करून, कारण की आपण दुसरं काही प्रॉप्स वगैरे ॲड करण्यापेक्षा आपण काहीतरी ठराविकच गोष्टी, बट ते चांगलं दिसलं पाहिजे, त्यासाठी काहीतरी विचार करून आपण हे घ्यायला आलो. बॅग तर कन्फर्म आहे. एकदा ह्याचं बघून घेऊ हे कितीपर्यंत दोघांचं मिळून रेंज पडतंय. जर असेल थोडं बजेटच्या आतमध्ये वगैरे तर ठीक आहे, नाही तर मग will just go for the bag. तर याचे बाकीचे कलर्स I think brown वाला जरा जास्त ही पडेल because आपली वॉल पण येलो है, तर अभी मिल सकता है या फिर मतलब मिल जाएगा ना इसमें भी?
बिल आपके
बीन्स के लिए अपन को मतलब रिफिल हो जाता है ना पर?
दस जो रिफिल हो जाता है
ओके, तो इसके अंदर कितना जाएगा फिर?
थ्री के जी पर वो अभी कम से कम यूज़ कम से कम छः महीने तक, सात महीने आराम से चलता।
सिक्स हंड्रेड पर के जी तक तो आराम से. नहीं मतलब आइडेंटिफाई कब करेंगे कि अभी इसका बदली करने का टाइम आ चुका है?
मैं आपको लगेगा जैसे बीन्स है बिल्कुल बारीक होने लगी बेटर।
अच्छा.
अभी जैसे फॉर एग्जाम्पल इस पे बैठे हैं, देखिए आप इस पर बीन्स वो बारीक होती रहेगी।
हम्म हम्म
अभी आपको फील हो रहा है कि मोटी मोटी है, ठीक है, वो बारीक हो जाएगी।
हम्म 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 हम्म, अच्छा,
जब बारीक हो जाएगी तो उसमें ऑलरेडी इसमें जो थ्री के जी है वो कम हो जाएगी।
तो कम हो जाएगा. अच्छा, सम- ये फोर एक्सएल और ये अपना वाला?
और ये तो ये साइज, हाँ ये थ्री एक्सल,
अच्छा, इससे कम है ये.
हाँ इससे कम,
तो प्राइस भी इसका ही कम है ना क्या? ये थोड़ा सस्ता है?
ये ज़्यादा है, ये फाइव कंफर्ट आपको इसमें मिलेगा।
अच्छा, ज़्यादा नहीं नहीं फिर इतना तो कितना बोला? Five hundred. इसी के लिए ऑनलाईन ना जाते हुए मैं खुद स्टोर में आ गया, because upon reviews पण बघितलेत, ऑनलाईन घेतल्यानंतर क्वालिटी थोडासा ही कम रहता है कपडे का वगैरह.
हाँ हल्की रहती है, थोड़ा भारी रहती है, उसकी लाइफ ज़्यादा है।
हम्म. नाही, तो म्हणून आपण शॉपमध्ये आलो तर आहे, बट थोडंसं आता प्राइसचं करून घेतो. Final four thousand two hundred five hundred पर्यंत बोलतात आहे. इसको क्या बोलते हैं? फुटरेस्ट क्या है ये?
गुड है।
अं, हे प्रोडक्ट म्हणजे हे फुटरेस्ट आणि हे Bean Bag दोघांचे मिळून four hundred four thousand plus चालेल. थोडंसं आपण बघू काहीतरी करायचं. थ्री सिक्स पर्यंत रेडी झाले Bean Bag पण आणि फुटरेस्ट पण. आता ते फील करतो.
ये ये बड़ा है,
अच्छा, बहुत ही बड़ा होगा.
ये बड़ा है, ये सर जम्बो है। ये मैं इसी में से इसमें डालता हूँ।
हम्म हम्म हम्म. अच्छा,
कस्टमर का ये भी, बट वो कल आने वाला है, इसका कंफर्ट अलग रहेगा।
कल आने वाला. अच्छा, अरे हाँ, है, है थोड़ा सा बड़ा है, थोड़ा सा एरिया बड़ा मिल रहा है. फिर महंगा भी होगा फिर ये वाला.
ये सर ये आपका जाएगा साढ़े नौ हज़ार तक का है।
साडे नऊ, बाप रे. ऑनलाईनचे पण मी प्राइजेस बघितले, बट ते कसे दीड हजार, दोन हजार, अडीच हजार, पण त्यांचा कपडा वेगळा पडतो. आता हे आपलं प्रॉपर हे थोडं लेदर टाईपमध्ये आहे, म्हणजे आपण समोरासमोर बघून क्वालिटी वगैरे चेक करून घेतो.
आपको पकड़ना रहेगा, लड़का लोग आज आए नहीं है ना, छुट्टी में,
अच्छा. हम्म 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 हम्म.
ठीक है ना।
वाला प्रॉपर भेटेगा. फुटरेस्टचा पण आपल्याला सेम कलर भेटला आणि बॅगचा पण. ये डिझाईन देखो क्या? नाही, हे ज्यादा छोटा पड जाता है वाला. हे पण आहे बावीसशे पर्यंत आहे, बट हे थोडं छोटं पडेल. म्हणजे घेतलं आहे कारसाठी, म्हणजे उबर बुक केली आहे ना, त्यासाठी थांबलोय. आपली उबर आली आहे.
Thank you. झालं, साडेनऊ होतात आहे. It's around nine thirty five. उबरमध्ये पहिलं लोकेशन ड्रॉप करण्याच्या अगोदरच दुसरं पण येतं का रिक्वेस्ट जवळपास?
हा, म्हणजे तिच्या आजूबाजूला कोणी बुकिंग केलं असेल ना, तर ही माझी गाडी ती तिथे चालली ना, मग ते बुकिंग व्हायला येणार.
हां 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 अच्छा. नाही, कारण की असं खूप वेळ आपण पण बघितलं, जेव्हा ऑटोने किंवा कारने कुठेही जातो तर ते जेव्हा डेस्टिनेशन जवळ येतं तेव्हा दुसरी बुकिंग पण येते.
येते तिथे.
तर एकदा क्लिअर करायचं होतं म्हणून आपण विचारलं दादा.
बुकिंग घेतली ना, तुम्हाला कॅन्सल नाही करणार, कारण गाड्या मिळत नाही लवकर, पावसामुळे मिळत नाही सगळ्या.
हम्म, हम्म. अच्छा. नाही, कार तरी भेटते, रिक्षा तर भेटतच नाहीये.
हा, रिक्षा नाही. आता बघा ना, मी आलो ना मगाशी, नेसोकडे एवढी पब्लिक उभी होती, एक रिक्षा नाही, एक रिक्षा नाही.
हम्म, हम्म. उभे होते, हा नव्हते, बरोबर.
सगळे रिक्षाने उभे होते. ते जेव्हा जाणार ते रिक्षातच जाणार ना, ते थोडी कॅब करणार.
हम्म, हम्म, हम्म. हा कॅब.
हे तू पिशवीत बसवणार होतास मग
अरे नाही बसलं पिशवीत, ते खालून पूस बस कपड्याने.
हर्ष, एवढी जागा आहे इथं.
काय
तू छोटा आणणार होतास ना.
हा, हे बसण्यासाठी प्रॉपर होईल तुला. ऍक्च्युली थोडंसं जास्ती जागा घेते घरातली. We have time.
हाय.
कसं पावसात पाऊस लागला असेल ना?
रक्त फाकतं, असं काळं नाही पडत.
म्हणजे हे जसं माझं हे झालंय काळ, तसं नाही होत का?
हा हा, लगेच लावायचं तिथे लहान मुलांना, मग ते लगेच रक्त फाकतं, असं काळं नाही पडत.
फ्रेंड्स, कॉफी पित असताना अं, अरे हा थोडासा गाल सुजल्यासारखा दिसतोय या साईडचा.
मी तेच म्हटलं, इथे हिरवं हिरवं झालंय लांबून.
हे त्याच्यामुळे नसेल रे मला वाटतं.
हर्ष, ते कॉफी पडले ना तेव्हापासून ते लाल झालं होतं चेहरा तिचा किंवा काळा.
मुक्का मार लागल्यावर असं.
भाव्या मस्ती मस्तीमध्ये अशी पडली तर अं, हे थोडंसं हे झालं होतं साईज, आता थोडीशी सुजल्यासारखी दिसायला लागली. ते कसं तुम्ही जो ड्रेस घेतला ना त्याच्यावरती चप्पल पण ती वाली मॅचिंग होती ना, ती कोणत्या पण ह्याच्यावरती बसत होती.
हा,
तिला ते हे झाले, शूज घेतले ते.
हो एकदम प्रॉपर तेच आहेत.
आम्ही तेच घालून फिरतो कुंकू आवाज वाले.
ताईंनी पुन्हा शॉपिंग केली, ताई दादांनी बुबूसाठी. परत टी शर्ट हे वाला पण छान निवडलाय, चॉईस चांगली आहे खरं.
मस्त आहे ना? खरंच छान आहे.
बघू तू बसते बेटा, शाबाश. ती घाबरणार, ती थोडा वेळ घेईल. ही ताईंची छोटी सिस्टर, तिचं नाव Vaishnavi.
वैष्णवी.
Hi Vaishnavi. Three thousand six hundred.
अरे तू ऑनलाईन सांगायचं, मी केलंस तू ऑनलाईन.
नाही
चौदाशे पंधराशे ला होती हर्ष.
हा, पण त्याची क्वालिटी वेगळी आहे पूजा.
अरे ब्लेड आता मारला ते ते फाटेल हर्ष तसं पण.
दुसरेवाले पण होते म्हणजे एकोणीसशे, बावीसशे, पंधराशे.
ते दे राणी तिच्या हातात दे.
काय दिलं ताईने?
घेतली घेतली.
मग तो एकदा हे बर्फानी तरी शेकतो रात्री किंवा गरम ह्यानी नकोस ना मग.
हा. गरम आहे, नकोच.
बाय बब्बू.
चल ताई, येते.
Bye हा ठीक आहे, चालेल.
message कर. दादा bye.
Prajakta ताई अँड ध्रुव दादा अँड नाव
Bye bye bye. Bye.
वैष्णवी.
वैष्णवी.
Vaishnavi.
दादा बाय, ताई bye.
Bye Bye, सांभाळून जा, सांभाळून जा प्लीज.
Bye bye. हा.
झाडाच्या साईडने असं रेनकोट घालून किंवा बूट घालून असं पावसात पाठव ना बेटा प्लीज थोडस.
भाव्याला मग तिला दुपारी मी थोडंसं फिरवलं पावसामध्ये.
आता हलका रिमझिम असतो ना, जरा कमी झाला ना पाऊस रिमझिम, तर ते थोडस असं तिला कोट बीट घालून काढ ना तिथे ते झाडांच्या इथे.
हा तसं आहे दादा. हा
त्याच छान बेसिक गाणं आहे लहान मुलांचं असं, ते गाण्यावरती तिथे काढ ना बेटा एक दोन.
हा अच्छा, ही पण हा बोलते. हा हम्म, ठीक आहे.
हा पुढे तर कमी झाल्यावर एवढं नको, पण तिथे दोन तीन रील काढ बेटा.
हे घ्या फ्रेंड्स, तुम्ही पण घ्या. पूजा काय आहे? हा वडे फ्रेंड्स, हे घ्या वडे घ्या फ्रेंड्स.
जेवला नाहीस?
नाही आता आता जेवेल थोड्या वेळात. आजचा ब्लॉग जेव्हा स्टार्ट झाला फ्रेंड्स तेव्हा मुसळधार पाऊस चालू होता आणि रात्रीचे अडीच वाजत होते. आता आपण ब्लॉग एंड करणार आहे तेव्हा देखील पाऊस तर पडतोच आहे आणि कंटिन्युअसली चालूच आहे. आता त्यात मोसम विभागाचा हे मेसेज आहे, हवामान खात्याचा मेसेज देखील आला सगळ्यांना. तर तुम्ही पण मुंबईमध्ये आहात तर तुम्हाला देखील आलाच असेल की तीन तासासाठी खूप हेवी रेनफॉल असणार आहे. होप सो काही प्राजक्ता ताई आलो तर त्यांचा काही मेसेज वगैरे आला?
हा, पोहोचले ते लोक बारा सव्वा.
ओके, ते पण सेफली पोहोचले, that's good to know. अंथरूण वगैरे टाकून झालंय.
पागल.
एवढंच की बीन बॅगची साईज ऍक्च्युअल मध्ये थोडीशी मोठी झाली. मला अंदाज म्हणजे अंदाज चुकला माझा तिथे दुकानामध्ये, शॉपमध्ये ते नाही समजून आलं फ्रेंड्स. तिकडची जागा थोडी मोठी होती आणि तेव्हा बीन बॅग तिथे मला एवढी मोठी नाही वाटली. तेव्हा तिथे बीन बॅग ठेवली ते अशी व्हिडिओमध्ये पण नाही एवढी मोठी वाटत आहे, बट ऍक्च्युअल मध्ये घरात बघितलं तर जास्त स्पेस खाते घरातला. काही काही प्लॅन सेटअप आहेत तर त्यासाठी पण थोडीशी मोठीच पडेल, बट बघू आपण उद्या एकदा चेक करू ते साईज कमी करून एक्सचेंज वगैरेचा काही ऑप्शन आहे का किंवा.
आता कुठून आणलंस काय माहिती, ते असेल एक्सचेंज नसेल.
तर येस, असा होता असा काही दिवस फ्रेंड्स. बीन बॅग बद्दल तुझं काय म्हणणं आहे?
माझं काहीच म्हणणं नाही.
तरी तुला नाही आवडलं ते?
असं माझं काहीच म्हणणं नाही, आवडो न आवडो माझा चॉईस आहेच नाही, तो तुझा चॉईस आहे. त्याच्यामुळे ते तुला आवडणं न आवडणं त्याच्यात हे. किचन मधली कोणत्या गोष्टीबद्दल विचारलंस तर मी ते सांगू शकते. ह्याच्याबद्दल मला काय माहीतच नाही, त्या गोष्टीचं नॉलेजच नाही, त्याच्याबद्दल मी काय बोलू पण नाही शकत.
जर कोणी मॅरिड आहे आणि ते बघत असतील तर समजत असतील की थोडंसं नाही आवडलंय. तर
निवडीचं काही नाही. बघ, प्रत्येक गोष्टीसाठी ना जागा मॅटर करते की बघ ह्या गोष्टी. ते तू वॉच घेतलास त्याला ती प्राइस म्हणजे ती गोष्ट घेतलीस ती युजफुल गोष्ट आहे. ती गोष्ट कंटिन्यू त्याच्यावर आपलं टेकूनच राहण्यातली नाहीये आणि तेवढा स्पेस खातो तो. आपलं घर बंगलो नाहीये किंवा वन बी एच के नाहीये, वन एटीचा स्क्वेअर फूट आहे ज्याच्यामध्ये झोपण्यापुरता एवढा आणि तो वावरण्यापुरता जागा आहे, त्याच्यामध्ये पूर्ण तो स्पेस खाल्ला गेला तर काय आधीच ही जागा मोकळी राहावी यासाठी पूर्ण इकडून तिकडे हलवलं, घरातल्या वस्तू कमी केल्या, सगळं कमी केलं आणि एवढी जागा मोकळी केली. त्या जागा मोकळ्या झालेल्या गोष्टीमध्ये तू पुन्हा मोकळ्या झालेल्या गोष्टीमध्ये पुन्हा तू गोष्ट एवढी मोठी आणून ठेवल्यावरती मग जागा मोकळी करून फायदाच काय ना. तुला सेटअप करायचा आहे कोणत्या गोष्टीचा, ज्या ठिकाणी करायचं त्या ठिकाणी आणणं त्या टायमाची गरज होती ना, आत्ता ह्या टायमाची गरज नव्हतीच मुळात.
चालेल, त्यातून समजून आलंय मला पण की माझं पण चुकलंय हे. उद्या बघू आपण, एक्सचेंज होणार असेल तर ठीक, किंवा बघू काय प्लॅन, काय काय करू शकतो आपण ह्याच्याबद्दल. इतका वेळ दिलात फ्रेंड्स तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye.
Bye bye.
Vlog edit करायला बसेल फ्रेंड्स, थोड्या वेळ शांत बसलेलो, थोडं माइंड रिलॅक्स करत. होतात काही दिवस डाऊन, काही दिवस नॉर्मल, काही दिवस चांगले. Sometime the end may not be what we expect, but तरी न्यूट्रल राहण्याचा प्रयत्न करावा, तोच आपल्या माइंडसाठी ठीक. एकदम माइंड स्टेबल असलं की मग we can figure out की at the end what do we want. Everything to be stable, neutral, happy, good, no problem. बघू काहीतरी सोल्युशन, किंवा नाहीच जरी झाला तर ह्याला बेस्ट वेमध्ये कसं यूज करू शकतो. जसं सॉन्ग ऑफ the day आपल्या एका ताईंनी कमेंट केली होती, हम दो नैनों के पेचीदा सौ गलियारे है कहाँ, तुझको अंबर से पिंजरे ज्यादा प्यारे, गल सुन ले आ रे कमलिया मेरे नादान दिल. कोणतीही सिच्युएशन चांगल्या पद्धतीने हँडल केली जाऊ शकते. Have a very joyful day friends. Enjoy your day. Bye.